नंदुरबारमध्ये खळबळजनक घटना, खोडाई माता मंदिरात भरधाव कार घुसली, सोळा वर्षीय मुलगी गंभीर जखमी. नंदुरबार शहरातील प्रसिद्ध खोडाई माता मंदिरात दिनांक बावीस जुलै रोजी दुपारी एक धक्कादायक घटना घडली आहे. भरधाव वेगात असलेली एक चारचाकी कार थेट मंदिरात घुसली, ज्यामुळे मंदिरात सुरू असलेल्या धार्मिक कार्यक्रमात गोंधळ उडाला. या अपघातात सोळा वर्षीय अंजली राजू वैदू ही तरुणी गंभीर जखमी झाली आहे. आज मंगळवारी दुपारी सुमारे पावणे चार वाजता नंदुरबार शहरातील खोडाई माता मंदिर परिसरात एका समाजाचा धार्मिक कार्यक्रम सुरू असताना अचानक एम एच एकोणचाळीस ए बी एकोणनव्वद एकोणनव्वद क्रमांकाची आर्टिका कार भरधाव वेगाने आली आणि थेट मंदिरात घुसली. या अपघातात अंजली राजू वैदू ही सोळा वर्षांची मुलगी कारखाली दाबली गेली आणि गंभीर जखमी झाली. अपघातानंतर तिला तात्काळ जवळच्या खासगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. कार चालवणारा व्यक्ती दारूच्या नशेत होता, त्यामुळेच त्याचे वाहनावरील नियंत्रण सुटले आणि ही दुर्घटना घडली असावी असे घटनास्थळी उपस्थित असलेल्या नागरिकांनी सांगितलं.
हे डायरेक्ट पिल्लेला होता. त्या- त्यांनी मुले आमच्या कार्यक्रम होता, त्यां आमचा कार्यक्रम होता सर. आणि ती डायरेक्ट गाडी आली, डायरेक्ट गाडी मुले होते, डायरेक्ट गाडी घुसून घेतली, डायरेक्ट घुसून घेतली. आम्ही फोन केले पोलीसला आणि त्याने आम्ही तडे जमा केल्या तडे आणि पोलीस गाडी आली, त्याला घेऊन घेतले घेऊन घेतले आणि ती मुलीला ते ती बघून घ्या, रक्त आहे आणि रक्त पूर्ण तुटेली.
किती लोकांना लागलंय?
एकच मुलीला, एक मुलीला पंचार झालेले, डायरेक्ट पंचार झालेले, सोनोग्राफ केलेले, डॉक्टरकडे आहे. मी बी बिल पावती बी बघून घेतात दोन मिनिटं.
काय मागणी आहे तुमची?
आमची मागणी आहे, आमची याच मागणी आहे, या असा पियाच्या लायसन द्यायचा नाही. आणि दुसरी गोष्ट, आमची मुली आम्हाला सही सलामत पाहिजे. आणि दुसरं काय झालं आणि सरकार बघून घ्यायचं,
देवाचा कार्यक्रम होता आमच्यावाला. कार्यक्रम बी सर्व दवाखान्यामध्ये पडलेला आहे.
सरकार बघून घ्यायचं, आम्हाला इन्साफ पाहिजे, दुसरं काही नाही.
आम्ही गाडी देणार नाही, गाडीचे मालक पाहिजे आम्हाला ते. आम्ही गाडी देणार नाही, आम्हाला मालक पाहिजे.
घटनास्थळी पोलीस दाखल झाले असून अपघातग्रस्त कार ताब्यात घेण्यात आली आहे. चालकावर कायदेशीर कारवाई केली जाणार आहे का याबाबत पोलीस तपास सुरू आहे. मंदिरात सुरू असलेल्या शांततेत धार्मिक कार्यक्रमात अचानक घुसलेल्या भरधाव कारने एक निष्पाप जीव धोक्यात आणला आहे. ही घटना नंदुरबार शहरातील नागरिकांमध्ये भीती आणि संतापाचे वातावरण निर्माण करणारी ठरली आहे. Bureau report, Navapur express news, Nandurbar.